होप मिरर फाउंडेशनचे संस्थापक रमजान शेख यांच्या वाढदिवसानिमित्त इफ्तार पार्टी नुकतीच झाली या कार्यक्रमात विविध समुदायातील लोकांना एकत्र आणलं गेलं होतं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे संजोग वाघेरे पाटील शेकापचे बाळाराम पाटील बवन पाटील राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे सतीश पाटील भावना घाणेकर काँग्रेसचे सुदाम पाटील यांच्यासह विविध पक्षांचे पदाधिकारी उपस्थित होते त्यांच्या उपस्थितीने फाउंडेशनच्या उपक्रमांना आणि एकत्रिततेच्या त्यांच्या सामायिक दृष्टिकोनाला त्यांनी पाठिंबा दर्शविला या मेळाव्यात मुस्लिम आणि हिंदू धर्मीय नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते हा कार्यक्रम विविध क्षेत्रातील लोकांना एकत्र येण्यासाठी संवाद साधण्यासाठी आणि बंध मजबूत करण्यासाठी एक, सा सा एक व्यासपीठ बनलाय असं सांगत रमजान शेख यांनी शांततापूर्ण सह अस्तित्व आणि सुसंवादी जीवनाचं महत्व अधोरेखित करून एक प्रेरणादायी संदेश दिला Bureau report coca Panvel